ओम नमः शिवाय. आपण भाग 1 मध्ये बघितले की देवाला नैवेद्य देण्याचे फायदे काय किंवा आपण नैवेद्य अर्पण करत असतो ते नैवेद्यामुळे आपल्या जीवनात काय बदल होत असतात याची माहिती आपण घेतली. भाग 2 मध्ये हे बघितले की आपण नैवेद्य देवाला जो पदार्थ तयार करत असतो ते पदार्थ कोणते दिले गेले पाहिजे याची माहिती आपण भाग 2 मध्ये घेतली. आपण आता भाग 3 मध्ये आपण हे बघणार आहोत की देवाला जो नैवेद्य आपण स्वतः आपण बनवत असतो तो बनवत असताना आपल्या मनात कोणते विचार असले पाहिजे याची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. आपण काही विशेष पूजा असेल किंवा काही विशेष पूजामध्ये आपण देवाला नैवेद्य अर्पण करत असतो, तो नैवेद्य देत असताना आपण जो नैवेद्य देत असतो ते अन्न कुठले असले पाहिजे, तर आपल्या जीवनामध्ये गोड व चव असावी, तिखट चव असावी, खारट चव असावी, आंबटचा चव असावी, तुरट चव असावी आणि कडू चव असावी. या सर्वांचा एकत्रितरित्या जे बनवले जेवण असतं हे जेवण देवाला आपण अर्पण करत असतो. ताटामध्ये मीठ कधीही वाढवू नये, याचे कारण हे असतं की देवाला पण गोड गोष्टींच्या वस्तू अर्पण कराव्यात. खारटपणा आपल्या आयुष्याकडून देवाला अर्पण व्हायला नको, कारण आपली भावना, आपली कामना असते ती की आपण जे देवाला अर्पण करतो तेच आपल्याला अनेक पटीमध्ये प्राप्त होतं. मग देवाला मीठ अर्पण केल्यानंतर मीठ प्राप्त होऊ शकतो किंवा खारटपणा आयुष्यात येऊ शकतो, तो येऊ नये, आपल्या आयुष्यामध्ये गोडवा यावा या उद्देशाने देवाला नैवेद्य अर्पण करत असताना मीठ त्यामध्ये ठेवलं जात नाही. यावेळी आपल्या घरामध्ये कुलधर्म कुलाचार असतात आणि आपण आपल्या कुलदेवीचा पूजन करतो, त्यावेळी पुरणाचा नैवेद्य देवीला जरूर आपण करावा. जर पुरणपोळी शक्य नसेल तर वाटीभर पुरणतरी आपण देवासाठी जरूर बनवावा. नैवेद्य बनवत असताना आणि नैवेद्य ठेवत असताना आपण देवाचे नामस्मरण करावे. आपल्या नेहमीच्या पाहण्यातही आले असेल की आपल्या घरामध्ये एका दिवशी आपण जर सत्यनारायण पूजा केलेली असेल, त्या सत्यनारायण पूजेसाठी जो प्रसाद बनवला जातो, म्हणजे शिऱ्याचा जो प्रसाद बनवला जातो, तो प्रसाद आपण बनवत असताना ती भावना आपल्या मनात, सत्यनारायणची भावना आपल्या मनात असते आणि ती भावना मनात असल्यामुळे जो आपण रेग्युलर प्रसाद जो बनवत असतो आणि जो देवासाठी आपण प्रसाद बनवत असतो त्या प्रसादामध्ये खूप मोठा फरक असतो. मला सांगायचं हेच की आपण ज्यावेळेस आपण देवाला नैवेद्य बनवत असतो त्यावेळेस आपल्यामध्ये मनामध्ये ओम नमः शिवाय हे मंत्र सतत चालू असले पाहिजे, जेणेकरून तो नैवेद्य आणखी रुचकर आणि चविष्ट आपल्याला मिळू शकेल. त्यासाठी देवाला उत्तम उत्तम असे आपण देऊ शकतो. ज्या माझ्या मनातली आणि किंवा भक्ताच्या मनातली जी भावना असते की तो भाव त्या नैवेद्यामधून पण होतो आणि त्यामुळे तो नैवेद्य रुचकर आणि चविष्ट लागत असतो. त्यामुळे नैवेद्य करत असताना किंवा नैवेद्य तयार करत असताना ज्या देवासाठी आपण बनवत आहोत त्या देवाचं तो देवाचे नामस्मरण मी तुम्हाला आधी सांगितले की देवाचं नामस्मरण त्या देवाचं नामस्मरण आपण केलं गेलं पाहिजे. थोडक्यात सांगायचं नाही, भगवंताची कथा रामाची मी तुम्हाला सांगू इच्छितो भक्तीमध्ये पाहत असून तर त्यामध्ये शबरीचे स्वरूप आपल्याला माहिती आहे. शबरीची उष्टी बोरी अर्पण केली होती, परंतु तिच्या वयाच्या 80व्या वर्षी तिने ती उष्टी बोरी अर्पण केली होती. तोपर्यंत दररोज राम माझ्या दरबारामध्ये किंवा माझ्या राम म्हणजे कुटियामध्ये येणार आहे ही भावना ठेवून तिच्या वयाच्या 80 वर्षापर्यंत दररोज त्यांची कुटीमध्ये रामाच्या स्वागतासाठी सजवून ठेवत होती. तेवढा श्रेष्ठ भाव या भक्ताच्या हृदयामध्ये होता. जोपर्यंत आपल्याला तेवढा भाव प्राप्त करून घेता येत नाही तोपर्यंत आपल्याला सबरीचा मार्ग, हा उष्टेपणाचा मार्ग आपल्याला प्राप्त करून घेता येणार नाही. गोष्ट नैवेद्य देवाला अर्पण करता येणार नाही. ते सबरी उष्ट केलेले नैवेद्य देवाला अर्पण करता येणार नाही. त्या सबरीची गोष्टीचा आपण स्वतःच्या समेत कंपॅरिझन कधीही करू शकणार नाही. मित्रांनो, मला या गोष्टीवरून हेच सांगायचं आहे की आपण जो नैवेद्य बनवत असतो, नैवेद्य बनवत असताना आपल्यामध्ये त्या त्या देवाची भावना म्हणजे त्या त्या देवाचे मंत्र असतील, नामस्मरण असेल, ते आपल्या मनातून श्रव्य चालू असले पाहिजे, जेणेकरून जो नैवेद्य आहे तो रुचकर आणि चविष्ट त्या मार्गातून आपल्याला मिळू शकेल. मी या व्हिडिओच्या माध्यमातून सर्व शिवभाविकांना हे सांगू इच्छितो की नैवेद्य बनवताना आपली भावना ही रुचकर असली पाहिजे. आता आपण पुढील व्हिडिओमध्ये हे बघणार आहोत की आपण जे नैवेद्य देताना प्राणाय स्वाहा म्हणजे जे मंत्र म्हणणार आहे किंवा नैवेद्य देताना कोणत्या आपण काळजी घेतली गेली पाहिजे याची माहिती आपण पुढील व्हिडिओमध्ये घेणार आहोत. मी सर्व शिवभक्तांना विनंती करतो की अशी व्हिडिओ बनवण्यासाठी मला प्रवृत्त करण्यासाठी तुम्ही या व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करा, ही नम्र विनंती. Ichapurti Shiv Mandir Lahvit Road Bhagur यांच्या वतीने मी पुन्हा एकदा नमस्कार करतो. धन्यवाद. ओम नमः शिवाय.